मंडळी नमस्कार, रामबाण उपचारमध्ये मी prakash kachare तुमचं स्वागत करतोय. मंडळी, तुम्हाला मी नेहमीच नवनवीन असे पारंपरिक आमचे आयुर्वेदिक उपचार तुम्हाला सांगत असतोय. तर आज मी साधा सोपा उपाय सांगणार आहे. बघा, बऱ्याचशा जण बघा मूळव्याधाचा त्रास असतो, म्हणजे शौचातून रक्त पडणे, आग होणे किंवा जळजळ होणे, वेदना होणे, तर असे जर समस्या असेल तर साधा सोपा उपाय बघा काय, ही ही वनस्पती आहे ना, ही बघा भाताच्या शेतात कुठेही तुम्हाला असे सहज मिळून जाईल. तर हिचं नाव आहे गोरखमुंडी. तर काय करायचं, हे गोरखमुंडीचं पंचांग आणायचं, फार म्हणजे असं पूर्ण मुळापासून काढून आणायचं आणि याची पावडर बनवायची, चूर्ण बनवायचं. आणि हे चार चमचे चूर्ण, त्यासोबत चार चमचे खडी साखरेचं चूर्ण आणि गाईच्या तुपात मिक्स करायचं, म्हणजे पूर्ण पेस्ट होईल असं. आणि ते सकाळी सकाळी उपाशीपोटी एक चमचा आणि संध्याकाळी जेवणा अगोदर एक चमचा जर असं तुम्ही नियमित घेतलं तर तुमचं रक्त पडणे, जळजळ होणे, आग होणे, मूळव्याधाचा त्रास बरा होईल. असं प्रभावी आणि रामबाण उपचार आहे. तर धन्यवाद.